नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे निधी पालकर. आज मी तुम्हाला एक नवीन कविता घेऊन आली आहे. त्या कवितेचं नाव आहे जिव्हाळा आपुलकीचा. भरकटलेल्या पाखराने भरकटलेल्या पाखराने घराकडे नेणारी वाट व्हावं. रंजल्या गांजल्यांसाठी एक मदतीचा हात व्हावं. कुणालाही आपलंसं करेल कुणालाही आपलंसं करेल असं सुसह्य व्हावं. जगण्याची प्रेरणा देणारं, मनाला भिडणारं भाष्य व्हावं. दुखी असेल कोणी दुखी असेल कोणी तर पाठीवरून गोंजारणारं व्हावं. दुखी असेल कोणी तर पाठीवरून गोंजारणारं व्हावं. कधी व्हावी हळवी माय तर कधी धीर देणारं बाप व्हावं. भेट होत नसेल तरी भेट होत नसेल तरी खुशालीचं पत्र व्हावं. जुन्या आठवणींचं जुन्या आठवणींचं ह हळवं प्रेमळ हसरं रंगीबिरंगी चित्र व्हावं. फार काही करता येत नसेल फार काही करता येत नसेल तरी फक्त आधारस्तंभ व्हावं. कायम एकमेकांचा भक्कम आधार बनावं. माणूस म्हणून माणसाने माणूस म्हणून माणसाने एवढं तरी करावं. माणूस म्हणून माणसाने एवढं तरी करावं, एवढं तरी करावं. धन्यवाद. माझी ही छोटीशी कविता तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.